नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचारी पेन्शनधारकांचा अठरा महिने थकीत डी ए थकबाकीबाबत सरकारचे स्पष्टीकरण जाणून घ्या सविस्तर. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचा अठरा महिने थकीत महागाई भत्ताबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या डी एम वाढमध्ये कपात करण्यात आली होती. सदर डी ए वाढ नंतर लागू करण्यात आलेली नाही. केंद्रीय कर्मचारी परिषद या परिषदची सरकारमार्फत आयोजित बैठक सदर विषयावर चर्चा झाली. सदर बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासोबतच अठरा महिन्याच्या थकीत महागाई भत्त्याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यावर केंद्र सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. कोरोना काळामध्ये फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य बजावले आहे, त्यामुळे त्यांना सदर अठरा महिने मार्च दोन हजार वीस ते एक जून एक दोन हजार एकवीस या काळातील महागाई भत्ता थकबाकी मिळणे आवश्यक असल्याची बाब कर्मचाऱ्यांकडून नमूद करण्यात आलेली होती. सरकारकडून यापूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे अठरा महिने डी ए थकबाकी देण्यात नकार देण्यात आला आहे. यावर अधिक स्पष्टीकरण देताना सांगितले की कोरोना काळामध्ये सरकारची आर्थिक स्थिती अधिकच बिकट होती, तर उपलब्ध निधी हा कोरोना काळामध्ये निर्मूलनकरिता वापरण्यात आला. त्यामुळे कर्मचाऱ्यांना अठरा महिने डी ए थकबाकी देणे शक्य होणार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.